सांगलीतील कृष्णाकाठी शनिवारी सायंकाळी श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान अवतरले. अयोध्या येथील रामजन्मभूमीत बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्रीराम मंदिरातील राममूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त सांगलीतील रघुवंशी महिला मंडळाच्या वतीनं या खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सांगलीतील रघुवंशी महिला मंडळाच्या वतीनं शनिवारी कृष्णाकाठावर राम वनवासातून अयोध्येत परतल्याचा सोहळा सादर करण्यात आला. या निमित्तानं रामटेकडी परिसरातील राम मंदिरापासून ते माई घाटापर्यंत श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची चांदीच्या रथातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यासाठी रथातील काही महिलांनी राम, लक्ष्मण, सीतेची वेशभूषा केली होती. ही मिरवणूक पारंपरिक वाद्याच्या गजरात रामधून, रामभजन गात आणि गरबा नृत्य करत कार्यक्रमाच्या स्थळी आली. यानंतर कृष्णाकाठ येथे आमदार सुधीर गाडगीळ, मंजिरीताई गाडगीळ यांच्या हस्ते राम, लक्ष्मण, सीतेची पूजा करण्यात आली. त्यानंतर एकशे आठ दीप प्रज्वलित करून आरती करण्यात आली. यासाठी मंडळाच्या अध्यक्षा वंदना कोठारी, उपाध्यक्षा कृपल सामाणी, खजिनदार भावना ठक्कर, आशा मजेठिया, मोना खाकरिया, निकिता सामाणी, सोनल तन्ना, ग्रीष्मा सामाणी आदींसह सर्व पदाधिकारी आणि महिलांनी सहभाग घेतला.
राम मंदिरच्या प्रतिष्ठापना दिनाच्या सोहळ्याला सुरुवात करत आज सांगलीमध्ये श्री रघुवंशी महिला मंडळ यांनी रामजन्म राम मंदिर प्राण प्रतिष्ठाचा उत्सव एक साजरा केलेला आहे. राम मंदिरपासून शोभायात्रा श्री हरिका खाना खजानापर्यंत आलेली आहे. म रघुवंशी महिला मंडळच्या या भव्य दिव्य कार्यक्रमाला श्रीमती मंजरीताई गाडगीळ यांनी उपस्थिती देऊन सगळ्यांनाच सहकार्य केलेलं आहे आणि खूप मोठ्या उपस्थितीने आमच्या समाजाच्या महिला उपस्थित राहिले आहे तिथे आणि सगळ्यांनी खूपच सहकार्य करून खूप भव्य दिव्य कार्यक्रम इथे राम मंदिर प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने घेतलेला आहे. राम राम शोभायात्रा करून राम मंदिरमध्ये आम्ही आरती केली आहे. त्यानंतर राम शोभायात्रा घेऊन राम लक्ष्मण जानकीचे प्रतिष्ठापना केलेले आहेत आम्ही इथे आणि आता सगळ्यांचे डान्स परफॉर्मन्सेस श्री राम मंदिरच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त होणार आहेत आणि सगळा कार्यक्रम रामदीप प्रज्वलन केलेला आहे. आम्ही एकशे आठ दिवेची आरती केलेली आहे आणि खूपच सुंदर भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतलेला आहे. सगळ्यांनी उपस्थित राहून रघुवंशी सोशल ग्रुपनी आणि मंजरीताई गाडगीळनी बाकीच्या सगळ्या समाजाने पूर्ण बांधवांनी उपस्थित राहून आम्हाला खूपच सहकार्य केलेले आहे.